सर्वप्रथम आपल्या सर्व भाविकांना नमस्कार. यावर्षी 2026ची जी महाशिवरात्री आहे, या महाशिवरात्री पर्वावर आपण रुद्र उपासना, रुद्र म्हणजे भगवान शिव, त्यांच्या उपासनेचा महोत्सव सुरू करत आहोत. यामध्ये अगोदर परमाब्धी प्रसार महोत्सव, कीर्तन महोत्सव आणि लक्ष दीपाराधन महोत्सव हे दरवर्षीप्रमाणे जे आहेत ते चालू राहतील आणि रुद्रोपासना महोत्सव यावर्षी नवीन आपण सुरू करीत आहोत. आता परमाब्धी प्रसार महोत्सव म्हणजे परमाब्धी नावाचा जो वैश्विक धर्मग्रंथ आहे, जो माझ्या गुरूंनी लिहिलेला आहे, तो आणि शिवलीला अमृत ग्रंथ या दोन ग्रंथांचे पारायण होणार आहे. परमाब्धी हा असा ग्रंथ आहे, संपूर्ण विश्वासाठी एकच धर्मग्रंथ असावा अशा इच्छेनं लिहिला गेलेला तो ग्रंथ आहे. त्यामुळं आज जगभर जे काय वाद चाललेत, जे कलह चाललेत, ते थांबवण्याचं कार्य करणारा तो ग्रंथ आहे. लोकांना एकतेच्या सूत्रात बांधणारा तो ग्रंथ आहे. त्यामुळं त्याचा प्रचार प्रश्न हे आमच्या प्रचार प्रसार करणं हे आमच्या जीवनाचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे परमाब्धी प्रसार महोत्सव या ठिकाणी नेहमीच चालू राहणार आहे तो. त्याच्यासोबत कीर्तन महोत्सव आहे. दररोज या भागातील युवा कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. आणि लक्ष दीपाराधन महोत्सव जो आहे तो लक्ष काढून दीपाराधन महोत्सव यावर्षी आपण ठेवतोय, कारण 3 वर्ष लक्ष दीपाराधन केला होता, यावर्षी फक्त दीपाराधन राहील. त्यासाठी प्रत्येक दिवशी 7-8 7-8 गावांची योजना केलेली आहे, ती त्या ठिकाणी दीप लावतील. या भागातले सर्व महात्मे आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि आपल्याला लागून असणारं समजा जे स्टेट आहे तिथलेही महात्मे या कार्यक्रमाला राहतील, म्हणजे तेलंगणा, कर्नाटक इथले येतील. तर महात्मे या भागातील सर्वच जवळजवळ महात्मे या कार्यक्रमाला भेट देत असतात आणि यावर्षी ही संख्या वाढेल, कमी नाही होणार. हा 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी असा सप्ताहाचा हा कार्यक्रम आहे, सप्ताहात्मक कार्यक्रम होईल. हा नियोजन आयोजन असं आहे की सकाळी या ठिकाणी जे नित्य नियमित राहणार आहेत लोक, अशांच्यासाठी म्हणजे सकाळी जे पारायणला बसतात त्यांना पारायण आणि दुपारी जपाला आहेत त्यांना जपाची व्यवस्था जी आहे, त्यांचं जेवणा खाण्याची नाश्त्याची सगळी व्यवस्था इथं दिवसभर राहील. सायंकाळी दीपोत्सवासाठी जी जी गावं येणार आहेत ती गावं दीपोत्सवाचा खर्च उचलतील आणि संध्याकाळच्या पंक्तीचा खर्च त्या गावांनी समजा दीपोत्सव आणि पंगत करायची आहे, त्या दिवशीची पंगत आणि दीपोत्सव त्या त्या गावावर सुपूर्द केलेली आहे. तर दररोजची किमान समजा आपण 1 लाख दिवांचं जर समजा धरलं तरी रोजची 25 ते 30 हजाराच्या वरची पब्लिक रोज राहील एवढं निश्चित.
कसं आहे, एकतर हे क्षेत्र आहे असं की इकडं लोकांचा जास्त येण्या जाण्याचा भाग पहिल्यांदा नव्हता. अशात काही लोक आता यायला लागलेत. आता या कार्यक्रमामध्ये असे कार्यक्रम जे वाढतात, आता रुद्रोपासना उपोत्सव आहे, यात रुद्रपाठ वगैरे होणार आहे, इतरही कार्यक्रम आहेत. असे कार्यक्रम करायचे म्हणजे आर्थिक निधी मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो आणि त्याची मोठ्या प्रमाणात उपलब्धता असणंही महत्वाचं आहे. या स्थानाविषयी उदासीनता न ठेवता सर्वांनी आपापल्या परीनं थोडीशी इथं मदत करत राहिले पाहिजे. कारण बाहेर फिरण्याचा माझा भाग जरा कमी आहे, मी बाहेर जास्त फिरत नाही, तरीही लोक या ठिकाणी मदत करतात. यावर्षी थोडं स्वरूप जास्त मोठं असल्यामुळं त्या त्या गावच्या लोकांनी या ठिकाणी येऊन समजा आपापली मदत या ठिकाणी जमा करावी आणि त्यानुसार हा कार्यक्रम पार पाडण्याला त्यांचं सहकार्य आतापर्यंत लाभत आलं, इथून लाभत राहील हा विश्वास आहे. तरी पण आवाहन करतो की सर्वांनी समजा मी जरी नाही पोहोचू शकलो तरी आपण आपापल्या ठिकाणाहून जी होईल ती मदत या ठिकाणी आणून द्यावी. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी परिसरातून कावडी येतात, तो एक मोठा सोहळा होतो कावड यात्रेचा. त्यानंतर दिवसभर भव्य रक्तदान शिबिर आहे. जे युवा रक्तदान करतात अशांनाही आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन रक्तदान करायचं आहे. त्यानंतर दुपारी दोन संच आहेत भजनाचे, एक नांदेडचे प्रणव पडोळे म्हणून भोकरचे जे आहेत त्यांचा एक संच आहे, दुपारी सचिनजी बोंपिलवाड वगैरे त्यांचा एक संच आहे. या लोकांचा भजनाचा कार्यक्रम आहे, त्याचाही लाभ घ्यावा लोकांनी. रात्री महानिशीतकाळी रुद्राचा अभिषेक होईल, त्या अभिषेकालाही सर्वांनी उपस्थित राहावं आणि दुसऱ्या दिवशी काल्याच्या कीर्तनानं हा कार्यक्रम संपेल, त्यावेळी आपण जास्तीत जास्त मात्रेने यावं. तसं दररोज यायलाच पाहिजे दीपोत्सवाला, या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने येऊन हा कार्यक्रम संपूर्णत्वास न्यावा अशी सर्वांना विनंती.